छगन भुजबळांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. सागर बंगल्यावर काल रात्री नाशिकच्या जागेसंदर्भात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये सव्वा तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. या पत्रकार परिषदेमधून आता छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यामुळे hemant godse यांचा पत्ता कट होणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. दरम्यान hemant godse यांच्या उमेदवारीसाठी शिंदे गटाचे स्थानिक नेते आक्रमक झालेत. खासदार hemant godse यांनी मतदारसंघामध्ये चांगली कामं केलेली आहेत, असा दावा मंत्री दादा भुसे यांनी केला आहे. तर आता सांगली नाशिकच्या जागेचा तिढा सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिकच्या जागेसंदर्भात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये सव्वा तास काल चर्चा झालेली आहे. त्यामुळे नाशिकमधून छगन भुजबळ आणि महायुतीकडून त्यांना उमेदवारी जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
मला वाटतं की या क्षणाला सुद्धा आमचा दावा आहे की ती जागा शिवसेनेची आहे महायुतीमध्ये आणि विद्यमान खासदार गोडसेजींच्या माध्यमातून अनेक चांगली कामं त्या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. अर्थात शेवटी महायुतीचे नेते जो काही निर्णय करतील त्याचं मार्गक्रमण करणं एक शिवसैनिक म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. आम्हाला विश्वास आहे की ती जागा शिवसेना.